Jamner तालुका एज्युकेशन सोसायटी यांनी चालवलेली जामनेरची इंग्लिश स्कूल 1919मध्ये या शाळेची स्थापना स्वर्गीय राजमल लखीचंदजी ललवाणी यांनी केली होती. Jamner शहरातील ही पहिली माध्यमिक शाळा आहे. या शाळेतून अनेक डॉक्टर्स, वकील्स, मंत्री, नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी शिक्षण घेतले आणि त्यांनी मोठ्या पदावर काम केले आहे. या शाळेचा मी माजी विद्यार्थी. या शाळेबद्दल ऋण व्यक्त करताना मला फार आनंद होत आहे. आज या शाळेला स्थापनेला 106 वर्ष झाले आहेत. या शाळेचे पहिले चेअरमन स्वर्गीय राजमल लखीचंद ललवाणी यांच्या स्मृतींना अभिवादन करून आज आपण या शाळेची माहिती जाणून घेऊया. चला.
तुम्हाला नेमकं काय माहिती पाहिजे हे मला सांगा. आज न्यू इंग्लिश स्कूल Jamner या शाळेचा वर्धापन दिन, 106वा वर्धापन दिन, 106 वर्ष झाले ही शाळा ही Jamner तालुका एज्युकेशन सोसायटी वाटचाल करते. आमच्या या शाळेमध्ये आज या घडीला या वर्षात जवळपास 42 विद्यार्थी शिक्षण घेत असून 128 शिक्षकांचा ग्रुप आमचा आहे. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे सगळे अत्यंत उत्साहाने काम करत आहेत. त्यामुळे आमच्या शाळेची प्रगती दिवसेंदिवस वाढत आहे. विद्यार्थी पण अत्यंत हुशार होत चाललेले आहेत. विद्यार्थ्यांची प्रगती पण चांगली आहे. गेल्या वर्षामध्ये आपल्या शाळेमध्ये जे जे उपक्रम राबवले गेले आणि ज्या ज्या उपक्रमामध्ये शाळेने सहभाग घेऊन नाव लौकिक केलं त्याबद्दल शाळेचे पर्यवेक्षक S. S. Surwade sir आपल्याला अधिक माहिती देतील.
इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज या विभागामध्ये पर्यवेक्षक म्हणून काम पाहत आहे 1 तारखेपासून. आदरणीय मुख्याध्यापकांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण आज हा शाळेचा 106वा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. या वर्धापन दिनानिमित्त आपल्या Jamner नगरीच्या नगराध्यक्ष यांनी विविध दालनांचं उद्घाटन केलं. आमच्याकडे गेल्या वर्षभरामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. त्यात उल्लेखनीय बाब अशी की या वर्षाचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो पुरस्कार आहे हा तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार आपल्या शाळेला प्राप्त झालेला आहे. त्यावेळेस शाळेच्या सर्व बाबी निरखून तपासल्या गेल्या आणि त्या तपासणीअंती त्यांच्या असं लक्षात आलं की शाळेला 1971 पासून विज्ञान विभाग जोडला गेलेला आहे. त्याचप्रमाणे 11 विद्यार्थ्यांवर 1919ला सुरू झालेली ही जी शाळा होती आज जवळपास संस्थेच्या KG to PG असा प्रवास आहे आणि या सर्व शाखांमध्ये म्हणजे या इवल्याशा रोपट्याचं जे एक वटवृक्ष झालं यात जवळपास 11,000 विद्यार्थी आणि जवळपास 1,500 शिक्षक, शिक्षकेतर प्राध्यापक, कर्मचारी काम करत आहे. हे सगळं करत असताना शाळेमध्ये शासकीय सर्व योजना, सर्व प्रकारच्या शिष्यवृत्त्या, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा याही घेतल्या जातात आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा जो प्रयत्न शिक्षक करत असतात यात सर्वात मोलाचा वाटा हा संस्थाचालकांचा असतो. संस्थेची भरभराट होत असताना आदरणीय अण्णासाहेब बाबाजी नाना पाटील यांनी साधारण 45 वर्ष संस्थेच्या विकासात सिंहाचा वाटा दिला. आज जितेंद्रभाऊ पाटील हे संस्थेचे अध्यक्ष म्हणून काम करत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज संस्थेची जी भरभराट होत आहे त्या भरभराटीमध्ये आम्हाला सर्व लोकांचं, विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, पालकांचं, सर्वांचं, गावकऱ्यांचंही सहकार्य मिळते आहे आणि त्यामुळेच आज शाळा एका वेगळ्या वाटचालीकडे प्रवास चालू आहे.
आमच्या शाळेचा वर्धापन दिवस 3 जानेवारी 106वा वर्धापन दिवस आज आम्ही खूप उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा करीत आहोत. तुम्हाला दिसतं ते आजूबाजूच्या वातावरणावरून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंदी वातावरण झालेलं आहे. सर्व मुलं हिरिहिरीने या कार्यक्रमामध्ये भाग घेत आहेत. एक वेगळाच उत्साह त्यांच्या मनामध्ये आज आहे की आज आपल्या शाळेला 106 वर्ष झाले आणि आमची शाळा रोपट्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालेलं आहे. सर्व मुलं विविध कार्यक्रमांमध्ये भाग घेत आहेत. सकाळी आमची प्रार्थना, राष्ट्रगीत झालं, त्याच्यानंतर आमचा हा शालेय कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये पहिले कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, प्रमुख पाहुणे आलेले होते.
श्रीमती साधनाताई महाजन होत्या, सौ साधनाताई महाजन, आणि त्याच्यानंतर दिलीप भाऊ होते आमच्या संस्थेचे संचालक, आणि त्यांच्यानंतर डॉक्टर महाजन साहेब यांनी त्यांचं भाषण केलं. ते माझे विद्यार्थी होते आमच्या शाळेचे. अशा प्रकारे आमचं सकाळचं एक सत्र पूर्ण झालं. मुलांनी खाना खजाना कार्यक्रम ठेवलेला होता. त्याच्यामध्ये विविध पदार्थांची चव सर्व मुलांनी चाखली. सर्वजण त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. एकंदरीत सकाळचा आमचं एक सत्र पूर्ण झालेलं आहे. आता दुपारचा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्याला आता 1 वाजेनंतर सुरुवात होणार आहे. 1 ते 5च्या दरम्यान आम्ही सर्व मुलांचे विविध कार्यक्रम बसवून घेतलेले. त्याची रूपरेषा मॅडम थोडक्यात तुम्हाला सांगेल.
आज 1 वाजेपासून हे कार्यक्रम सुरू होणार आहे, सांस्कृतिक कार्यक्रम. त्यामध्ये पण उद्घाटन होईल, प्रतिमापूजन होईल. मुख्याध्यापक जे आमचे SP Mahajan sir त्यांचं मनोगत होईल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश वंदना होईल. भारताच्या सर्व राज्याच्या विविध नृत्यकला म्हणजे लावणी, कोकणी, बंजारा नृत्य, मंगलागौर नृत्य, गुजराती गरबा. त्याच्यानंतर श्री संदीप पाचंगे यांची नाटिका होणार आहे एक पात्री. त्याच्यानंतर दक्षिणात्य नृत्य, भांगडा, राजस्थानी लोकनृत्य, कालबेलिया लोकनृत्य, आदिवासी, भोजपुरी, गुलाबाई, कोळी, आसामी बिहू नृत्य, साक्षरता जनजागर नृत्य, पोवाडा आणि हे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर त्या आजच्या 106व्या वर्धापन दिनाचा समारोप होईल. आणि शेवटी नंतर आमच्या माननीय मुख्याध्यापकाकडून सर्व शिक्षकांना जेवण राहील. अशा पद्धतीने आज आम्ही अगदी आनंद उत्सव साजरा करणार आहोत.